नमस्कार पशुपालक मित्रांनो, All About Animals YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही छोटे रवंथ करणारे प्राणी म्हणजेच शेळी आणि मेंढी यांचे मांस, दूध आणि लोकर याचा व्यवसाय करू इच्छिता, कुक्कुटपालन, वराहपालन असा व्यवसाय करू इच्छिता, पशुधनाच्या वंशावळीमध्ये सुधारणा करण्याचा व्यवसाय करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी, होय तुमच्यासाठी केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय पशुधन अभियान 2021-22 पासून पशुपालक, शेतकरी, महिला बचत गट, शेतकरी उत्पादक संघटना, शेतकरी सहकारी संस्था, संयुक्त दायित्व गट, सहकारी डेअरी किंवा खाजगी संस्था, स्टार्टअप उद्योजक तसेच पशुसंवर्धन विषयक व्यवसाय करणारे शेतकरी यांच्यासाठी 50% अनुदानावर विविध योजनांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहेत. हे अभियान तीन महत्त्वपूर्ण उपघटकांवर आधारित आहे, ज्याच्यामध्ये पहिला घटक आहे पशुधन व कुक्कुट वंश सुधारणा. याच उपअभियानांतर्गत वराह पालनातून उद्योजकता विकास यासाठी 100 मादी अधिक 25 नर असा वराह गट स्थापन करण्यासाठी पशुपालकांच्या प्रकल्पानुसार 30 लाखापर्यंत अनुदान मिळणार आहे. ज्यामध्ये नवीन अमेंडमेंटनुसार पात्र संस्थांना वराहाचे युनिट किमान 50 मादी आणि 5 नर तर कमाल 100 मादी आणि 10 नर यापर्यंत ठेवता येईल. त्या अनुषंगाने 50% अनुदानाची कमाल मर्यादा ही खालीलप्रमाणे राहील, ज्यामध्ये 50 मादी अधिक 5 नर यासाठी 15 लक्ष तर 100 मादी आणि 10 नर यासाठी 30 लक्ष याप्रमाणे अनुदानाची कमाल मर्यादा असेल. यामध्ये विविध प्रकारच्या शेडचे बांधकाम, त्यानंतर ब्रीडिंग स्टॉक आणि इतर अनुषंगिक बाबी यासाठी अनुदान पात्र असतील. वराह पालनाद्वारे उद्योजकता विकास यामध्ये अनुवंशिक सुधारणेद्वारे देशातील वराहांची प्रति जनावर उत्पादकता वाढवणे, उद्योजकता आणि गुंतवणुकीला प्रोत्साहन देऊन या क्षेत्रात फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेज निर्माण करणे, वराह मांसासाठी आयातीवर अवलंबून न राहता त्यासाठी पर्याय निर्माण करणे व वराह मांस उत्पादनाची निर्यात सुरू करणे, तसेच वैज्ञानिक संगोपन पद्धती, पोषण आहार, रोग प्रतिबंधक इत्यादी बाबत वराह पशुपालकांमध्ये जागृता निर्माण करणे ही योजनेची उद्दिष्टे आहेत. या योजनेमध्ये मार्गदर्शक तत्वांच्या अधीन राहून प्रत्येक युनिटसाठी प्रकल्प खर्चाच्या एक वेळ 50% भांडवली सबसिडी जास्तीत जास्त 30 लाखापर्यंत प्रदान केली जाते. सबसिडी भांडवली सबसिडी असेल आणि दोन समान हप्त्यांमध्ये दिली जाईल. पहिला हप्ता NCDC सारख्या अनुसूचित बँक कॉर्पोरेशन वित्तीय संस्थांना अगोदर जारी केला जाईल. बँक किंवा वित्तीय संस्थेने लाभार्थीला पहिला कर्जाचा हप्ता जारी केल्यानंतर आणि राज्य अंमलबजावणी एजन्सीद्वारे त्याची पुष्टी केल्यानंतर सिडबीद्वारे उद्योजक किंवा पात्र घटकांच्या खात्यात जमा केला जाईल. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर राज्य अंमलबजावणी एजन्सीद्वारे प्रमाणित केल्यानंतर सिडबीद्वारे दुसरा हप्ता जारी करण्यासाठी लाभार्थी पात्र असतील. स्वयं वित्त पुरवठा प्रकल्पाच्या बाबतीत ज्या बँकेत उद्योजक पात्र घटकांचे खाते आहे त्या बँकेद्वारे प्रकल्पाचे मूल्यांकन करणे आवश्यक आहे. लाभार्थीचे खाते असलेल्या सिडबीद्वारे कर्ज देणाऱ्या बँकेत 50% अनुदानाचा पहिला हप्ता प्रदान केला जाईल. जेव्हा लाभार्थ्याने पायाभूत सुविधांसाठी प्रकल्पासाठी 25% खर्च केला असेल आणि राज्य अंमलबजावणी एजन्सीद्वारे त्याची पडताळणी केली जाईल तेव्हाच अनुदान दिले जाईल. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर आणि राज्य अंमलबजावणी एजन्सीद्वारे सत्यापित केल्यानंतर 50% अनुदानाची उर्वरित रक्कम सिडबीला दिली जाईल. उद्योजकता प्रकल्पांतर्गत स्वयंवित्तपोषण मोडमध्ये लाभ घेण्यास इच्छुक असलेल्या उद्योजक किंवा पात्र घटकांना समर्थनासाठी मागणी केलेल्या अनुदानाच्या किमतीच्या पलीकडे प्रकल्पाच्या उर्वरित खर्चासाठी 3 वर्ष शेड्यूल बँकेकडून बँक गॅरंटी प्रदान करणे आवश्यक आहे. बँक गॅरंटीची एक प्रत आणि घोषणापत्र अर्ज सादर करताना ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करणे आवश्यक आहे. अर्जासोबत संलग्न करणे आवश्यक आहे. खेळते भांडवल, वैयक्तिक वाहन, जमीन खरेदी, भाड्याची किंमत आणि जमिनीच्या भाडे यासाठी कोणतेही अनुदान दिले जाणार नाही. सदर योजना ही महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये राबवण्यात येणार आहे. 20 जानेवारी 2023च्या शासन निर्णयानुसार योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता निकषामध्ये पुढील निकषांचा समावेश करण्यात आला आहे, ज्यामध्ये राष्ट्रीय पशुधन अभियानाच्या उद्योजकता विकास या अंतर्गत अर्जदारास आता एका वेळेस एकापेक्षा जास्त कार्यक्रमांसाठी अर्ज करता येणार आहे. एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त प्रौढ व्यक्तीस पात्रता निकषांची पूर्तता केल्यास त्यांना अभियानाच्या उद्योजकता विकास या अंतर्गत अर्ज करता येऊ शकेल आणि लाभ देखील घेता येऊ शकेल. लाभार्थीचे बचत खाते कर्ज देणाऱ्या बँकेत असणे आता आवश्यक आहे. सदर बचत खात्यात बँकेमार्फत अनुदान वितरित होणार आहे. अर्जदाराचा स्वहिस्सा प्रकल्प किमतीच्या किमान 10% आता आवश्यक राहील. योजनेच्या अधिक माहितीसाठी तुम्ही नजीकच्या पशुवैद्यकीय संस्था प्रमुख, पशुधन विकास अधिकारी विस्तार, पंचायत समिती यांच्याशी संपर्क करू शकता. या योजनेसाठी अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरावयाचे आहेत, ज्याचे संकेतस्थळ https://nlm.udyamimitra.in या संकेतस्थळाला जावे. जर तुम्हाला अर्ज भरण्याची प्रक्रिया जाणून घ्यायची असेल तर वरती आय बटनवर क्लिक करा. अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती तुम्हाला आय बटनवर क्लिक केल्यानंतर पुढील व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तरी त्वरा करा, योजनेसाठी लागणाऱ्या सर्व कागदपत्रांसह ऑनलाईन पोर्टलला तर सबस्क्राईब करा all about animal YouTube channel.
भेट द्या.
नियमित व्हिडिओ नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.